सांगलीत उसने पैशासाठी पती पत्नीवर घरात घुसून कोयता आणि चाकू हल्ला करून जखमी केले. या प्रकरणी विक्रांत शंकर बाबर वय एकोणपन्नास यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून कोमल रामचंद्र धुमाळ, वैशाली रामचंद्र धुमाळ, अमित रामचंद्र धुमाळ, ओंकार महेश लोहार आणि सौरभ दिलीप सादरे सर्व राहणार सुतार प्लॉट, कोल्हापूर रोड, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे सांगलीत कोल्हापूर रोड, सुतार प्लॉट नंबर चौदा, बाबर कॉलनीत राहतात. शनिवारी सायंकाळी साडेपाच वाजता फिर्यादी आणि त्यांच्या पत्नी रेखा विक्रांत बाबर हे दोघे घरी असताना संशयित कोमल धुमाळ हिच्याकडून उसने घेतलेले पैसे परतफेड करून देखील पुन्हा पैसे मागण्याच्या कारणावरून पाचही संशयित फिर्यादीच्या घरासमोर आले. फिर्यादी आणि फिर्यादीच्या पत्नीस ते शिवीगाळ करून घरामध्ये घुसले. संशयित कोमल धुमाळ हिने तिच्या हातातील काठीने फिर्यादीच्या पत्नी रेखा हिच्या उजव्या डोळ्यावर मारून त्यांना जखमी केले. तसेच तिचे सोबत असणारे संशयित अमित धुमाळ आणि ओंकार लोहार त्यांनी त्याच्या हातातील कोयत्यासारख्या हत्याराने फिर्यादीच्या डोक्यात वार केला, तर सौरभ सादरे यांनी त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या हातावर वार करून फिर्यादीस जखमी केले आहे. तसेच संशयित वैशाली धुमाळ हिने फिर्यादी यांच्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेतले आणि फिर्यादी फिर्यादीच्या पत्नी यांना जीवे मारण्याची धमकी देऊन पळून गेले आहेत, असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या द- तक्रारीमध्ये म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित कोमल धुमाळ सह पाच जणांवर रविवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास बी एन एस एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, एकशे एकोणीस एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, तीनशे तेहतीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. याआधी संशयित कोमल धुमाळ ह्या सांगली शहर पोलीस ठाण्यात पोलीस म्हणून कर्तव्यास असताना जुलै दोन हजार बावीस साली संशयित कोमल धुमाळसह अकरा जणांवर भारतीय दंड विधान कलम तीनशे पंच्याऐंशी, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस, सावकारी अधिनियम एकोणचाळीस पंचेचाळीसनुसार गुन्हा दाखल असताना त्यांना सेवेतून बाहेर केले आहे.
कोल्हापूर रोड, सुतार प्लॉट नंबर चौदा. माझी बहीण वैशाली धुमाळ, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष, हिच्याकडून आणि व तिच्या मुलीकडून मी एक लाख रुपये व्याजाने घेतले होते. त्या परतफेडीसाठी मी त्यांना तीन लाख रुपये एक्स्ट्रा दिलेत, तरी पण त्यांनी मला एक लाख रुपयासाठी काल माझ्या घरात येऊन मारहाण केली. माझ्या गळ्यातलं बायकोच्या मंगळसूत्र ते वैशाली धुमाळनं काढून घेतले. आणि दुसरी गोष्ट, कोमल धुमाळ तिनं दांडक्यानं माझ्या बायकोला मारली. अमित धुमाळ आणि ओंकार लोहार आणि अ, यो ह्यो सगरे ह्या या तीन मुलांनी मला कोयत्यानी मारहाण केली आणि माझी तक्रार आहे आणि मला याची दाद मिळावी.